Good evening friends. जर आपल्याला इयत्ता पहिली तर पाचवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना वर्ड्स रीडिंग शिकवायची असेल, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी मी जे चर्चित करणार आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवून आणि समजून जर अशा पद्धतीने आपण आपल्या मुलामुलींना, पाल्यांना किंवा विद्यार्थ्यांना शिकवलं, तर अशा प्रकारचे शब्द त्यांना वाचता येतील आणि अशा प्रकारचे शब्द वाचण्यासाठी त्यांना एक ट्रिक देखील मिळेल की या ट्रिकच्या मदतीने या गटातील, या प्रकारातील सर्व शब्द ते वाचू शकतात. अगोदर मी सर्व शब्द आपणास वाचून दाखवतो आणि नंतर आपल्याला ट्रिक सांगतो. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आपल्या मुलामुलींना, विद्यार्थ्यांना, पाल्यांना एकदाच सांगा की अशा प्रकारचे शब्द कसे वाचतात. तर या गटातील, या प्रकारातील हजारो शब्द, लाखो शब्द आपले मुलं मुली किंवा विद्यार्थी वाचतील असं मी आपणास ग्वाही देतो. अगोदर मी शब्द वाचत आहे. पहिला शब्द आहे शेअर. दुसरा शब्द आहे stair, square, scare, bear, care, dare, fair, hair, mayor, pair, rare. तर आपल्यासमोर 8 ते 10 प्रकारचे शब्द आहेत. तर बघा, हे जे काही सर्व शब्द आहेत, या सर्व शब्दांचा उच्चार देखील आपल्याला दिलेला आहे आणि या शब्दांच्या उच्चारानंतर आपल्याला त्या शब्दांचा मराठीत अर्थ देखील दिलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. एक म्हणजे शब्दाचा उच्चार आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या शब्दाचा दिलेला मराठीत अर्थ. मग या मराठीत दिलेल्या अर्थामुळे आपल्याला काय होतं? याचा फायदा आपल्याला शब्द भरणा म्हणजे आपली व्होकॅब्युलरी डेव्हलप होते, लक्षात घ्या. आपली शब्दसंपदा वाढते. तर आता ट्रिक अशी आहे की ज्या शब्दाच्या शेवटी, लक्षात घ्या बरं का मी काय म्हणत आहे, ज्या शब्दाच्या शेवटी ARE, ARE असेल तर त्या शब्दाचा उच्चार हा एअर करावा. एअर, एअर. तुम्ही ए अ जरी म्हटलं तरी चालेल आणि एअर जरी म्हटलं तरी चालेल. बघा, पहिल्या शब्दामध्ये पहिला शब्द आहे शेअर.
तर शर या शब्दाच्या शेवटी ARE दिलेला आहे आणि त्याच्या सुरुवातीला SH म्हणजे श लावलेला आहे, म्हणून त्याचा उच्चार झाला शअर. दुसऱ्या शब्दामध्ये AREच्या अगोदर ST लावलेला आहे, म्हणजे स्ट झाला त्याचा उच्चार, कारण तो ब्लेंडिंग लेटर आहे. आता काही मुलांना जर ब्लेंडिंग लेटर्स किंवा ब्लेंडिंग वर्ड्स माहिती नसतील तर ब्लेंडिंग लेटर आणि वर्डचा माझा एक सेपरेट व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे की नेमकं ब्लेंड लेटर काय असतात, जोड शब्द काय असतात, जोड अक्षर काय असतात. तर you can go and watch this video, ते तुम्ही बघू शकतात. बघा, दुसऱ्या शब्दामध्ये AREच्या अगोदर ST लावलेला आहे, म्हणजे स्ट होतो त्याचा उच्चार, स्टे, राईट. तिसऱ्या शब्दामध्ये square, scare, bear, care, dare, fair, hair, त्याच्यानंतर मेयर, पेअर, रेअर असे शब्द आहेत. म्हणजे मला सांगायचं आहे की ज्या शब्दाच्या शेवटी ARE असेल आणि त्याच्या अगोदर काही अक्षर असतील किंवा शब्द असतील तर त्या AREचा उच्चार एअर असा करावा. आता समजा काही मुलांना आपण उच्चार दिले नाहीत, समजा एक कल्पना करा, काही मुलांना आपण उच्चार दिले नाहीत आणि डायरेक्ट प्रत्यक्षात त्यांना अशा प्रकारचे शब्द वाचायला लावले आणि जर त्यांना ट्रिक माहीत नसेल किंवा त्यांना नियम माहीत नसेल तर 100% शहर या शब्दाला ते शारे म्हणतील. मान्य आहे तुम्हाला, कबूल आहे की नाही? दुसऱ्या शब्दाला स्टारे, तिसऱ्या शब्दाला स्क्वारे, चौथ्या शब्दाला स्कारे, पाचव्या शब्दाला बारे, सहाव्या शब्दाला कारे, सातव्या शब्दाला डारे, आठव्या शब्दाला फारे, नवव्या शब्दाला हारे आणि दहाव्या शब्दाला मारे, 11व्या शब्दाला पारे आणि 12व्या शब्दाला रारे. कारण त्यांना नियम माहीत नाही, त्यांना ट्रिक माहीत नाही. मग मी तुम्हाला पुन्हा आठवण करून देतो की ज्या शब्दाच्या शेवटी ARE येईल त्या AREचा उच्चार एअर असा करावा. येतंय लक्षात? तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रो, ज्या काही गोष्टी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगतो, Same thing you will not get in any book. या गोष्टी तुम्हाला कोणत्याही पुस्तकात मिळणार नाही. जेव्हा आपण एखाद्या विषयाचा डिटेल स्टडी करतो, जेव्हा एखाद्या विषयाचं आपण रीडिंग म्हणजे वाचन करतो, तर तो स्टडी किंवा ते वाचन करत असताना अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या नजरेसमोरून, आपल्या वाचनातून, आपल्या अभ्यासातून, आपल्या निरीक्षणातून जातात की ॲटोमॅटिकली आपल्याला ट्रिक सुचतात. ॲटोमॅटिकली आपल्या मनामध्ये इमॅजिनेशन म्हणजे एक अंदाज, कल्पना तयार होते आणि अशा प्रकारचे शब्द आपण लेकरांना कसं शिकवू शकतो, जेणेकरून त्यांना वाचायला सोपं होईल, त्यांना बोलायला सोपं होईल, त्यांना लिहायला सोपं होईल. हीच एक मात्र माझी धडपड आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि निश्चितच हा व्हिडिओ एकमेकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या ज्ञानात तर भर पडेलच, पण इतरांच्या ज्ञानात देखील भर पडेल. Thank you very much. धन्यवाद.